1 जानेवारी 1948ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये, बरोबर आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय केली होती? मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली होती. पण गंमत अशी होती, जेव्हा या फुले दाम्पत्यांनी मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली तेव्हा इतर समाजाच्या मुली, बघा फातिमा शेख यांचं काम महत्वाचं कशामुळे आहे, तर फातिमा शेख या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका ज्या होत्या, गंमत अशी होती, जेव्हा फुले दाम्पत्यांनी शाळा सुरू केली त्यावेळेस कुटुंबातून त्यांना विरोध झाला, समाजानं तर विरोध केलाच होता, पण त्यांच्या कुटुंबातून सुद्धा, म्हणजे ज्योतिबाचे जे वडील होते त्यांनी सांगितलं ज्योतिबाला की तू जे सध्या हे काम करतोयस ते समाजाला मान्य नाही, तू समाजाच्या विरोधात काम करू नकोस. परंतु ज्योतिबा फुलेंनी आपल्या वडिलांचं न ऐकता आपलं काय चालू ठेवलं होतं, मुलींच्या शिक्षणाचं व्रत चालू ठेवलं होतं. त्यावेळेस फुलेंच्या वडिलांनी काय सांगितलं, जर तुला हेच काम करायचं असेल तर तू आमच्या घरी राहायचं नाही. बघा आता प्रश्न पडला, करायचं काय आता? त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांचे एक मित्र होते, त्यांचं नाव होतं उस्मान शेख. काय नाव होतं? हा, तेव्हा त्या उस्मान शेखनी काय केलं माहित आहे का, त्यांच्या घराचा, घर मोठं होतं त्यांचं, तर त्यांच्या घराचा एक भाग त्यांनी महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना राहायला दिला. बघा, जेव्हा स्वतःच्या कुटुंबियांनी त्यांना बाहेर काढलं त्यावेळेस उस्मान शेख यांनी आपल्या घराचा एक भाग त्या दोघांना राहायला दिला. नव्हे, मुलींची बघा आणखीन एक शाळा काढण्यासाठी त्यांनी जागा पण दिली. एवढंच नाही, त्या उस्मान शेखची जी बहीण होती फातिमा शेख, त्यांनी तिथल्या त्या मुलींना शिकवण्याचं काम केलं. त्यांच्याकडे जी शाळा भरत होती त्या शाळेमध्ये दलित आणि मुस्लिम या दोन समाजातल्या मुली त्यांच्याकडे येत होत्या. पहिली जी शाळा होती 1 जानेवारी चालू केलेली, तिथं काही ठराविक समाजाच्याच मुली येत होत्या, बाकीच्या मुलींना तिथं परवानगी नव्हती. म्हणून लक्षात ठेवा, फातिमा शेख यांचं काम महत्वाचं का बरं आहे, तर त्या काळात सुद्धा त्यांनी जे वंचित घटक होते, दलित आणि मुस्लिम, आजही पाहतोय आपण सगळ्यात कमी शिक्षणाचं महत्व जर कुठं असेल तर ते मुस्लिम समाजामध्ये, सगळ्यात कमी साक्षरता जर कुठं असेल तर ते मुस्लिम समाजामध्ये आहे, सगळ्यात जास्त मागासले पण जर कोणत्या समाजात असेल तर ते मुस्लिम समाजामध्ये आहे. का बरं माहिती आहे? कारण अजूनही त्यांना असं वाटतंय की मुलींनी शिक्षण घेऊन करायचं काय. बऱ्याचदा मुली सांगतात आम्हाला, इथं वर्गामध्ये शिकवत असताना एखादा उपक्रम घ्या म्हटलं की नको नको, आमच्या इथे कोणीतरी सांगतात आम्हाला सर त्याच्यामध्ये भाग घेऊ नका म्हणून. पण त्या काळामध्ये 175 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी फातिमा शेख यांनी ती हिंमत दाखवली होती. त्यांनाही मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता, परंतु फातिमा शेख यांनी आपलं काम सोडलं नाही. सावित्रीच्या बरोबरीनं त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी काय केलं, काम केलं. पण दुर्दैवानं सावित्री फुले यांचं जेवढं म्हणजे आज काम समाजामध्ये सगळ्यांना माहीत आहे, तेवढं फातिमा शेख यांचं माहीत नाही.
परंतु मागे एक 2-4 वर्षापूर्वी BBC न्यूजने एक त्यांच्यावरती डॉक्युमेंटरी बनवलेली आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची डॉक्युमेंटरी, कमी माहिती आहे परंतु एक चांगली माहिती त्यांच्यावरती बनवलेली आहे. एवढंच नाही, त्यांच्या कामाची दखल आंध्र प्रदेश सरकारने सुद्धा घेतली बरं का. आंध्र प्रदेश सरकारच्या इयत्ता 8वी मध्ये फातिमा शेख यांचा एक धडा आहे. म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी दाखवलेलं जे काम होतं, केलेलं काम होतं ते अतिशय महत्वाचं होतं, कारण वंचित, दलित आणि मुस्लिम या घटकासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आजही अविस्मरणीय आहेत. आणि त्यांच्याच कार्यामुळं आज काही का असेना, कमी प्रमाणात का असेना, सगळ्या मुली काय करत, म्हणजे सर्व जाती धर्मातल्या मुली काय करतायत, शिक्षण घेत आहेत. आज जर पाहिलं आपण मुस्लिम मुलींच्या शिक्षणाचा फायदा असा झाला, 2000 म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये एक मिर्झापूर नावाचा तालुका आहे, त्या तालुक्यातली एक मुलगी, तिचं नाव सानिया मिर्झा. आपल्याला सानिया मिर्झा ह्याच्यातली माहित आहे, कोणती टेनिस खेळणारी. परंतु त्या मिर्झापूरमधली जी सानिया मिर्झा आहे ती आपल्या देशातली आज पहिली महिला फायटर, म्हणजे फायटर प्लेनची जी पायलट असते पहिली, ती मुस्लिम समाजातून पहिली बनली आहे. म्हणजे शिक्षणाचा फायदा कसा आहे बघा, जर आपण शिक्षण घेतलो तर आपला मोठ्या प्रमाणामध्ये विकास होऊ शकतो, आपले कौशल्य विकसित होऊ शकतात. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये आशा खान नाव आहे त्या मुलीचं, तर त्या मुलीचा असा एक म्हणजे संकल्प होता लहानपणापासून की मी एक चांगली वकील बनणार आहे. तर 2023च्या नॅशनल लेवलची जी परीक्षा असते ना वकिलासाठीची एंट्रन्स एक्झाम, त्या एंट्रन्स एक्झाममध्ये ती अगदी म्हणजे टॉप 5 मध्ये तिने यश मिळवलं आणि आज ती वकिलीचे शिक्षण घेते. म्हणजे सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण संकल्प करून चाललं पाहिजे की मला भविष्यामध्ये काय व्हायचं. अनेकांना वाटतं की मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, पण त्यासाठी आपण तेवढेच प्रयत्न देखील काय केले पाहिजेत, मोठ्या प्रमाणामध्ये केले पाहिजेत. विशेषतः मुस्लिम समाजाच्या मुलींना मी या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी किमान म्हणजे 12वीपर्यंत पदवीपर्यंत शिक्षण घेऊन आपल्याला जे काही क्षेत्र आवडतंय त्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जर आपण करिअर केलं तर नक्कीच येणारा काळ आपल्या देशासाठी काय असेल, उज्ज्वल असेल. आपल्या देशाचं भवितव्य निश्चितपणे म्हणजे एक प्रकाशमान असेल असा विश्वास या प्रसंगी वाटतो. तर फातिमा